नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मी आज वेगळी रेसिपी आणलेली आहे. रेसिपी ही अंडी आणि कांदा. अंडी आणि कांद्यापासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. नाश्त्याची आहे आणि स्टार्टर म्हणूनही खाऊ शकता तुम्ही आणि नाश्त्यालाही खाऊ शकता. अशी अंडे आणि कांद्याची रेसिपी पाहायची आहे आपल्याला. कांदे 3 घेतलेले आहे, 5 अंडी घेतलेले आहे. आता आपण अंडी उकडून घ्यायची आहेत. पातेल्यामध्ये सगळी पाचही अंडी ठेवून घेते आणि पाणी घालून छान उकळायला ठेवू आपण. तोपर्यंत आपण कांदे वगैरे कापून घेऊ. आणि कांदे कसे कापायचे पहा. स्लाइस घेतले, स्लाइझर जे आपण बटाचे वेफर करतो त्याने किसून घ्यायचे, म्हणजे आपले कांदे छान असे पातळ पातळ कापले जातील. पातळ कापल्याने कांदे कुरकुरीत होतात आणि त्यांना खमंग पदार्थ तयार होतो. असे सगळे मी कांदे किसून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यात काय घालायचे पहा. आहे का नाही एकदम पातळ झालेले आहे स्लाइस कांद्यांच्या. तिन्ही कांदे मी किसून घेतलेले. आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आपल्याला. भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे, हिरवीगार कोथिंबीर आहे फ्रेश. आता आपण त्याच्यात घालायचं आहे पहा, हळद घालून घेतली आहे. हा आहे मसाला तिखट, हा आहे घरगुती मसाला, तो होता काश्मीरी मसाला लाल. धणा जिरा पावडर, ते मोठा एक चमचा घालायचा आहे धणा जिरा पावडर, आणि मीठ चवीनुसार. तिखट तुमच्या आवडीनुसार घालू शकता. हे आहे तांदळाचं पीठ, 2 चमचे घालून घ्यायचे आपल्याला. हे आहे बेसन पीठ, 2 चमचे घालून घ्यायचे. आता हे हिंगही घातलेलं आहे त्याच्यामध्ये. सगळं आता आपण एकत्र करून घेऊ, थोडंसं तेल घालून. तेल याच्यासाठी घालायचं आहे, कोणतीही पिठं आपण घातली का तेल थोडं घातलं का पीठ चिकट होत नाही, छान असं रेसिपीला मोकळं मोकळं करतं.
म्हणून कोणत्याही रेसिपीला थोडं तेल घातलं का छान होते. तुम्हाला जर कमी पीठ वाटत असलं तर दोन्ही पीठं थोडी थोडी घालू शकता. मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे, कारण तांदळाच्या पिठाने छान खमंग आणि कुरकुरीत असा पदार्थ होणार आहे आपला. सगळं एकजीव करायचं आहे, पाणी अजिबात घालायचं नाही. कांद्याच्याच पाण्यामध्ये आपल्याला पीठ घोळवायचं आहे आणि थोडं असं सुटसुटीतच कांदा ठेवायचा आहे, म्हणजे तो कुरकुरीत होईल. पातळ एवढा कापलेला आहे, छान खमंग होतो तो. आता अंडी उकडून झालेली आहे आणि सोलूनही घेतलेली आहे. आता मध्ये आपण कापून घेऊ, दोन तुकडे करून घेऊ त्याचे आपण. असे स्लाइस करून घ्यायच्यात सगळ्या. आणि पुढे पहा आपण काय करायचं आहे. भन्नाट रेसिपी होणार आहे. स्टार्टरसाठी खाऊ शकता किंवा तुम्ही असेही नाश्त्याला करू शकता. संडेला मस्तच रेसिपी आहे. आता आपलं हे मळून ठेवलेलं किंवा आपण एकत्र करून ठेवलेले कांद्याचा घोळ तो सगळा असा अंड्याला लावून घ्यायचा आहे. आपल्या अर्ध्या अंड्याचं आपल्याला पूर्ण अंड करायचं आहे. अर्धीकडून पीठ घ्यायचं आहे, अर्धीकडून अंड आणि मध्ये अंड्याला छान असा लंबकार आकार होणार आहे, म्हणजे आपलं अंड पूर्ण होणार आहे. ते दाबू दाबू लावायचं आहे, म्हणजे ते निघणार नाही, त्याच्यापासून अंड्यापासून सुट्ट होणार नाही. पहा, तुम्हाला असे आवडत असलं तर करून पहा नक्की. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. आपली भन्नाटच रेसिपी होणार आहे स्टार्टरसाठी किंवा नाश्त्यासाठी. संडेला तुम्ही घरी असणार तेव्हा असे हे प्रकार करून खाल्ले तर उत्तमच आहे. आणि मुलांनाही आता सुट्ट्या लागल्यात किंवा परीक्षा चालू आहेत, आता सुट्ट्या लागतील तेव्हाही तुम्ही ही रेसिपी करून खाऊ घालू शकता. आता छान मी चटणी वाटून घेणार आहे. त्याच्यासाठी मी घेणार आहे कोथिंबीर भरपूर घेणार आहे आणि खोबरं, लसूण घेतलेलं आहे आणि मिरच्या घेतलेल्या आहे आणि आलंही घेतलेलं आहे. खोबऱ्याचे चांगले तुकडे करून घ्यायचे, म्हणजे मिक्सरमध्ये पटकन वाटले जातील. असं आपल्याला चटणीसाठी करून घ्यायचं आहे. आता हे घेतलेले आहे भाजलेले चणे आणि भाजलेले शेंगदाणे.
वाटून घेतलेले आहे. पहा, बारीक एकदम वाटायची आहे आणि त्याच्यात घालायचं आपल्याला लिंबू पिळायचं आहे. लिंबू पिळल्यानंतर छान स्वाद तर लागतोच, पण आपली चटणी काळीही पडणार नाही आणि 2 दिवस छान फ्रीजमध्ये किंवा अशी राहू शकते आणि खायलाही तेवढाच आंबटपणा येतो चटणीमध्ये, तो छान लागतो. आता चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये आणि थोडीशी साखरही घालायची आहे. थोडीशी चव आंबट आणि थोडीशी गोड अशी छान चटणी लागते. झालेली आपली चटणी. आता मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल तापलेलं आहे, पहा थोडंसं टाकून घेतलेलं आहे आणि आपली अशी अंड पूर्ण केलेलं घोळ लावलेला तो छान असा त्याच्यात तळून घ्यायचा आहे आणि अंड्यावरती तेल उडवत राहायचं आहे, कारण आपलं तेल मी थोडं ठेवलेलं आहे. वरूनही तेल तुम्ही घालत राहिला तर छान क्रिस्पी होतं ते. असं आपल्याला सगळी करून घ्यायची आहे, तळून घ्यायची आहेत आपली अंडी. कळणारही नाही कोणाला त्याच्यामध्ये आपण अंड घातलेलं आहे असं ठेवल्यानंतर, पण कापल्यानंतर आपल्याला छान दिसेल ते अंड आणि खायलाही सुंदर असा पदार्थ होईल. झालेला आहे तळून आणि तेवढाच कुरकुरीतपणा त्याच्यावरती आलेला आहे. नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये मला जरूर कळवा का तुम्हाला हे अंड कसं वाटलं, स्टार्टर म्हणून का नाश्त्यासाठी. तुम्ही पावामध्ये सुद्धा हे घालून असं रोल खाऊ शकता, अंड्याचा रोल, आणि पोटभरीचा नाश्ता तुमचा होऊ शकतो. आहे का नाही भन्नाट रेसिपी अंड्यापासून? नक्कीच करा आणि खाऊ घाला घरच्यांना आणि तुम्हीही खा आणि मस्त मेजवानी तयार करा. आता आपली अंडी रोल तयार झालेले आहे आणि सगळी अंडी आता आपण तळून घेतलेली आहेत. जास्त तेलही लागत नाही त्याला आपल्याला तळायला, थोड्या तेलामध्ये सुद्धा ते कुरकुरीत होतात. फक्त त्याच्यावर आपण वरून तेल घालायचं आहे. पहा किती सुंदर दिसत आहे चटणीसोबत, एक नंबर कुरकुरीत झालेले आहेत. करून पहा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला हे अंडा रोल कसा वाटला.
आमच्या मुलांना तर भरपूरच आवडला, तुम्हालाही नक्की आवडेल. आता कटिंग करून सुद्धा दाखवलेलं आहे. पहा किती सुंदर असा आतमध्ये अंडा रोल दिसत आहे आणि खायलाही तेवढाच छान खमंग चमचमीत लागणार आहे. आणि चटणीसोबत खा, पावासोबत खा आणि असाही सुद्धा तुम्ही खाऊ शकता. असा आपला अंडा रोल झालेला आहे, कुरकुरीत खमंग चटपटीत. सगळं असं करून घेतल्यानंतर चटणी पण अप्रतिम त्याच्यात झालेली आहे. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीत.